नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रेखा आपले स्वागत करते Kisan Sobati या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, खरीप पेरण्या सुरू झालेल्या आहेत, पण आपल्या पिकामध्ये एक अशी कीड आहे जी जमिनीतून आपल्या झाडांना पोखरते आणि आपल्या उत्पादनावर थेट घाला घालते. होय, हुमणी अळी. ऊस, मका, कापूस, सोयाबीन, तूर, भुईमूग या पिकांवर दरवर्षी कितीही प्रयत्न केला तरीही हुमणी अळीचा प्रादुर्भाव दिसूनच येतो. पण आता चिंता नसावी. हुमणी अळीच्या नियंत्रणासाठी 100% प्रभावी उपाय आणि तो म्हणजे हुमणी अळीचे एकात्मिक नियंत्रण. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हुमणी अळीचे जीवनचक्र आणि त्याच्या नियंत्रणासाठी कोणकोणत्या उपाययोजना करू शकतो याची सविस्तर माहिती पाहूया. त्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. पण व्हिडिओ सुरू करायच्या अगोदर मित्रांनो, जर अजूनही आपण आपल्या Kisan Sobati या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया आत्ताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या या चॅनलवरती आपण दर आठवड्याला असेच शेतीचे माहितीपूर्ण व्हिडिओ अपलोड करत असतो. त्यामुळे मित्रांनो, आत्ताच Kisan Sobati या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात अगोदर आपण हुमणी अळीच्या नुकसानाची लक्षणे पाहूया. हुमणी अळी ही जून ते ऑगस्ट महिन्यादरम्यान जास्त प्रमाणात सक्रिय असते. ही जमिनीत राहून ऊस, मका, सोयाबीन, कापूस, तूर, भुईमूग या पिकांच्या मुळांवरती आक्रमण करते. मुळे खाल्ल्यामुळे या पिकांची पाने पिवळी पडतात, वाढ खुंटते आणि जर का प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणात असेल तर पिकाच्या ओळीच्या ओळी सुकतात. मित्रांनो, आता आपण हुमणी अळीचे जीवनचक्र पाहूया. हुमणी अळीच्या जीवनात प्रौढावस्था असते, त्यानंतर अंडी अवस्था असते, त्यानंतर अळी अवस्था आणि परत कोशावस्था या चार महत्त्वाच्या अवस्था आहेत. ह्या आपण क्रमाने अगदी थोडक्यात पाहूया. हुमणी अळीच्या जीवनक्रमातील पहिली अवस्था म्हणजे प्रौढावस्था. ही जून जुलै दरम्यान असते आणि ह्या प्रौढावस्थेत त्यांना हे पंख असलेले किडे असतात, ज्याला की भुंगेरे किंवा भुंगे देखील म्हटले जाते. हे लाईटकडे आकर्षित होतात आणि हे झाडावरील पाने खातात, जे शेतामध्ये आंबा, चिंच, बोर, कडुनिंब, गुलमोहर इत्यादी जी झाडं असतात त्यांच्या पानं कुरतडून खाऊन हे स्वतःची उपजीविका भागवतात. आणि याच काळामध्ये मादी ज्या आहेत ते अंडी घालतात 15 ते 20 सेंटीमीटर खोल जमिनीमध्ये. मित्रांनो, आता आपण हुमणी अळीच्या जीवनक्रमातील दुसरी अवस्था पाहूया. ती म्हणजे अंडी अवस्था. ही जुलै ते ऑगस्ट दरम्यान असते. एक मादा 50 ते 100 अंडी घालते आणि ही अंडी जमीन जिथे ओलसरपणा असते, जमीन भुसभुशीत असते अशा ठिकाणी 15 ते 20 सेंटीमीटर खोल घातलेली असतात आणि अंडी अवस्थेमध्ये ते कोणतंही अन्न भक्षण करत नाही.
मित्रांनो, आता आपण हुमणी अळीच्या जीवनातील अळी अवस्था पाहूया. ही अवस्थाच आपल्या पिकासाठी सर्वात घातक अवस्था असते. ही ऑगस्ट ते मार्च दरम्यान असते. यामध्ये ही पांढऱ्या रंगाची मोठी आणि सी आकाराची अळी असते. ही जमिनीत राहून आपल्या पिकांच्या मुळांना खाते. सहसा सप्टेंबर ते नोव्हेंबर या कालावधीत याचा प्रादुर्भाव जास्त जास्त दिसतो, कारण ही अळी मोठी झालेली असते आणि हे आपल्या पिकांच्या मुळांचं खाण्याचं प्रमाण हिचं वाढलेलं असतं. मित्रांनो, आता आपण हुमणी अळीच्या जीवनचक्रातील चौथी अवस्था पाहूया, ती म्हणजे कोश अवस्था. ही मार्च ते मे दरम्यान असते आणि यावेळेस अळी आपल्याला स्वतःला कोशामध्ये रूपांतरित करते आणि जमिनीत 15 ते 20 सेंटीमीटर खोलवर आढळते आणि या अवस्थेमध्ये ही कोणतेही अन्न घेत नाही. मित्रांनो, हुमणी अळीच्या जीवनक्रमात कोशावस्थानंतर येते परत प्रौढावस्था, जी की मे मध्ये येते. कोशातून प्रौढ बाहेर पडून मग हे हुमणी अळीचं जीवनचक्र असेच पुढे चालत राहते. हुमणी अळीची एक पिढी होण्यासाठी एक वर्ष लागतं. म्हणजेच आता आपल्या लक्षात आलं असेल की हुमणी अळी ही आपल्या शेतामध्ये वर्षभर असते, फक्त ती वेगवेगळ्या स्वरूपात असते. त्यामुळे हुमणी अळीचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला कोणताही एकच उपाय फायदेशीर ठरणार नाही. त्यासाठी आपल्याला एकात्मिक नियोजन करणंच गरजेचं आहे. मित्रांनो, आता आपण आपल्या व्हिडिओचा महत्त्वाचा भाग म्हणजेच हुमणी अळीचे एकात्मिक नियंत्रण व्यवस्थापन पाहूया. मित्रांनो, सर्वात अगोदर आपण यांत्रिक नियंत्रण उपाय पाहूया. मित्रांनो, पहिला उपाय आहे प्रकाश सापळ्यांचा वापर. पाऊस पडल्यानंतर जून जुलै महिन्यात जे भुंगेरे आहेत ते 7:30 ते 9च्या दरम्यान आपल्या शेताच्या बांधावरील जी मोठी झाडं आहेत तिथे येतात. तर अशा वेळेस आपण बांधावरील आंबा, चिंच, गुलमोहर, कडुनिंब इत्यादी झाडावरती प्रकाश सापळे बसवावे. प्रौढ कीड पकडल्यास अळ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात कमी करता येते. निंदणी आणि कोळपणीच्या वेळी शेतातील अळ्या वेचून नष्ट कराव्यात. तसेच शेतामध्ये पक्षी थांबेही उभारण्यात यावे, जेणेकरून पक्षी तेथे येऊन अळ्यांचे भक्षण करतील. तसेच शेतामध्ये वाहते पाणी द्यावे, ज्यामुळे जमिनीतील अळ्या गुदमरून मरतील. मित्रांनो, आता आपण हुमणी अळीच्या नियंत्रणासाठी सेंद्रिय व जैविक उपाय पाहूया. पेरणीपूर्वी शेणखत किंवा कंपोस्ट खतामध्ये ट्रायकोडर्मा विरिडी किंवा मेटारायझियम अँसोप्लीचा आपण वापर करू शकतो. यासाठी 50 किलो शेणखतामध्ये ट्रायकोडर्मा विरिडी 5 किलो प्रति एकर किंवा मेटारायझियम अँसोप्ली 2 ते 2.5 किलो प्रति एकर मिसळावे. त्यानंतर त्याला सावलीत 24 तास ठेवून नंतर जमिनीत शिंपडावे किंवा मिसळून द्यावे. यामुळे बुरशी जमिनीत सक्रिय होते आणि हुमणी अळींना संसर्ग करते.
मित्रांनो, आता हुमणी अळीच्या नियंत्रणासाठी आपण कोणते रासायनिक उपाय करू शकतो ते पाहूया. यामध्ये पेरणीवेळी फोरेट 10% दाणेदार किंवा फिप्रोनिल 0.3% दाणेदार 10 किलो प्रति एकर किंवा क्लोथियानिडिन 50% WDG 200 ग्राम प्रति एकर मातीमध्ये मिसळून द्यावे. झाडांवर सरासरी 20 पेक्षा जास्त भुंगेरे आढळल्यास किंवा झाडाची पाने खाल्लेली दिसल्यास मे जूनमध्ये क्लोरपायरीफॉस 20% EC 2.5 ते 3 मिली प्रति 1 लिटर पाण्यात मिसळून त्याची झाडावर फवारणी करावी आणि फवारणीनंतर किमान 10 दिवस जनावरांना या झाडाची पाने खाऊ देऊ नये. शेणखतामार्फत हुमणीच्या लहान अळ्या किंवा अंडी शेतात येतात. हे थांबवण्यासाठी आपण एक गाडी खतात 1 किलो 4% मॅलेथिऑनची भुकटी मिक्स करावी व त्यानंतरच शेणखत जमिनीमध्ये मिसळावे. फिप्रोनिल 40% अधिक इमिडाक्लोप्रिड 40% WG 80 ग्राम प्रति एकर 200 लिटर पाण्यात मिसळून आपण याची आळवणी करू शकतो. तसेच फिप्रोनिल 0.6% दाणेदार 4 ते 5 किलो प्रति एकर मातीमध्ये मिसळावे. मित्रांनो, हुमणी अळीचा धोका लपलेला असतो, पण योग्य वेळी उपाय केल्यास आपल्याला मोठं नुकसान टाळता येतं. हुमणी अळीच्या नियंत्रणासाठी कोणताही एकच उपाय प्रभावी नाहीये. यासाठी एकात्मिक कीड व्यवस्थापन पद्धतीच फायदेशीर आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Kisan Sobati या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.